मावशी, अहो मावशी, हां, सासूबाई नाही आहे घरी, इकडे या. अहो माझी ननंद आली ना, मग सासू आणि माझी ननंद गेली बाजारात. हां, सोनं खरेदी करायचं होतं त्यांना. मला दिलं स्वयंपाकाला लावून आणि त्या गेल्या मस्तपैकी मार्केटमध्ये. हो ना. अहो शेजारी कोणाशी बोलू पण देत नाही मला त्या. मी जर तुमच्याशी किंवा त्या मावशींशी किंवा त्या ताईंशी जर बोलली ना, तर ती माझी सासू लगेच तुमच्याकडे त्यांच्याकडे जाऊन विचारायला येते, का गं काय म्हणत होती ती, का गं काय म्हणत होती ती, आणि तिच्याशी बोलू नका, ती कशी वागते, अशी वागते, तो माझ्या घराने करतात आणि मला घराच्या बाहेरसुद्धा निघू देत नाही. आता बघा ना, सगळा स्वयंपाक केला, पुरणाच्या पोळ्या, आंब्याचा रस, वरण भात, माझा सगळा स्वयंपाक होत आला ना, अजूनसुद्धा आला नाही ते मार्केटमधून. हो ना, मग प्रत्येक वेळेस फक्त आपण काम करा, धुणं धुवा, भांडे घासा, हे करा, ते करा, असं नाही की आम्ही मार्केटमध्ये चाललो आहे, चल बुवा आपण जेवण खाऊन झालं का सगळं आवरू सगळे मिळून पटापट आणि आपण पण जाऊ मार्केटमध्ये, तुला पण काहीतरी घेऊन देऊ. नाही जरी घेतलं तरी चालून जाईल आपल्याला, असं काही म्हणणार नाही की आमच्यासाठी काहीतरी घ्या, पण मग आपल्याला पण मार्केट बघायला भेटतं, काय घेताय दागिने, आपल्याला पण काहीतरी बघायला भेटतं, काहीतरी समजतं. पण नको, सून म्हटलं म्हणजे फक्त मोलकरीण, तिने घर घरात फक्त स्वयंपाक करा, धुणं धुवा, भांडे घासा, बस. त्यांना मार्केटमध्ये जायचं नाही, शेजारी पाजाऱ्यांशी बोलायचं नाही आणि कोणाशी बोलायचं नाही, कोणाकडे बघायचं.